लक्षात घेऊन त्या निमित्तान समाजातील विशेष करून सिद्धेश्वर परिवार सर्व प्रतिष्ठित व्यापारी या ठिकाणी आपण सर्व जात त्याबद्दल आपलं मदपूर्वक स्वागत करतो ज्यांनी ज्यांनी या सभेच्या निमित्तानं त्या ठिकाणी आपली मनगत व्यक्त केली त्यामध्ये अशोक पाटील किनी विजय कुमारे अजित शंकर पाटील शिवादी शास्त्री अर्जुन पाटील कुंभारीचे शहा असे प्रमुख प्रतिनिधी मंडळी यांनी ज्या पद्धतीनं त्या ठिकाणी आपली मनोबद्ध व्यक्त केली ती आपल्याला सर्वांना निमित्तानं हे सर्वप्रथम शिंदेसाहेबांना आणि काँग्रेस पक्षाला मनपूर्वक धन्यवाद देऊ इच्छितो की गेल्या दोन निवडणुकीमध्ये अपयश आल्यानंतर आपण प्रणिते या ठिकाणी शिंदेद्वारे दिली आणि खऱ्या अर्थानं पुन्हा एकदा या क्षेत्राचं करण्याची संधी या ठिकाणी प्रतिनिधींच्या माध्यमातून एका खऱ्या अर्थानं कार्यकर्ता आणि ज्यांना समाजाचे प्रश्न समजत समाजाचे प्रश्न सोडवण्याचे ज्यांच्यामध्ये कर्तृत्व आहे अशा एका नेतृत्वाला तर करण्याची या ठिकाणी आता सांगितलं विश्वनाथजींनी त्याच्यानी सारे काही तसं वीरशैवच आहे त्यामुळं वीरशैव असले तरी आपल्या समाजातल्या मधून आपण झालो मी त्यांच्या कार्याबद्दल त्यांच्या व्यक्तिमत्वाबद्दल माझ्यापेक्षा आपण सर्वजण त्यांना जवळून जातो करमाळ्याच्या त्यांच्या पहिल्या निवडणुकीपासून आजपर्यंतचा त्यांचा राजकीय प्रवास आपण सगळ्यांनी पाहिलेला आहे अनुभवलेला आहे आणि चाललेला आहे त्यामुळे मी त्यांच्याविषयी काही बोलणार नाही परंतु जेव्हा जेव्हा विविध अशा संस्थांच्या माध्यमातून माझ्याकडे आपण नेतृत्व दिलंय त्या ठिकाणी कुठलेही प्रश्न आले कुठल्याही अडचणी आल्या तर सातत्यानं कडे जेव्हा गेलो तेव्हा त्यांनी ताबडतोब त्या कशा सोडवता येईल यासाठी प्रयत्न केलेला एकच उदाहरण सांगतो सिद्धेश्वर देवस्थानच्या मैदानाचा प्रश्न झाला होता आणि त्या प्रश्नाच्या निमित्तानं तिथं रोड सोडत नाही अशा पद्धतीची भूमिका त्यावेळे जिल्हाधिकाऱ्यांनी केला आणि त्यानं सर्व या लोकप्रतिनिधींनी सपोर्ट केला सगळीकडनं के हा प्रश्न सुटेल अशा पद्धतीनं मी प्रयत्न करत होतो परंतु मला काही मार्ग दिसत नव्हता मी शिंदे साहेबांकडे गेलो की अशा पद्धतीने मी आम्ही बोलतोय सगळे कोर्ट ऑर्डर आमच्या बाजूने आहे आणि तरीही ते देते शिंदे साहेबांनी मार्ग सांगितले परंतु त्यातून मी काही मार्ग शेवटी साहेब म्हणाले मी स्वतःच मुख्यमंत्र्यांची वेळ देतो आणि त्या बाबत आपण त्या ठिकाणी बैठक घेऊ आणि त्यांनी पुढाकार घेतला तशाच पद्धतीनं त्या ठिकाणी मुंबईमध्ये सर्व प्रतिनिधीनं घेऊन लोकप्रतिनिधीनं घेऊन फडणवीसांच्या समोर ही बैठक घेतली आणि ते वर्ष त्या ठिकाणी तो रोड आपल्यासाठी कसं सोडता येईल यासाठी प्रयत्न केला त्यावेळेस दुसरं कोणी लोकप्रतिनिधी असला तर ते काही आपल्या पक्षाचे नाही आपल्याला काही करता येत नाही अशा पद्धतीने जे पक्षात होते त्या मंडळींनी आपल्याला त्या पद्धतीनं विरोधात करायचं ते विरोधच केला आणि इव्हन तेवढं करून सुद्धा शेवटी पोलीस यंत्रणा वापरून तो रोड आपल्याला वापरायला दिला अशा पद्धतीचे एक राजकारण गेल्या वर्षापासून आपल्याला सगळ्यांना पाहायला मिळत या निमित्तानं एक चांगलं झालेलं आहे की आमचे सिद्धार्थ नेते असू दे त्यांनी आता बरस बोलले परंतु मी समाजाला दोष समाजाच्या दृष्टीनं जेव्हा एखादा प्रतिनिधी किंवा एखादा युवक किंवा एखादा आपल्यातला माणूस पुढे जात असतो त्याच्याबद्दलची काही आशा वाटते काही बदल पाहिजे नसतो अशा वेळेस समाज अशा पद्धतीने विचार करू शकतो त्याला आशा वाटते की हा एखादा माणूस काहीतर पुढे जाऊन करेल आणि म्हणून कोणालाही मिळालं नाही आपल्या आधीच्या पिढीला कधी मिळालं नाही अशा पद्धतीनं वीस वीस वर्ष या शहरामध्ये लोकप्रतिनिधीचं काम आमदार म्हणून असते